नमस्कार मित्रांनो, कथेचं नाव आहे
सनम एक अनोखी प्रेमकथा.
ही एक सस्पेन्स लव्ह स्टोरी आहे. एका शाळेच्या मुख्याध्यापकाने दत्तक घेतलेला मुलगा सागर आणि त्याची लहानपणापासूनची प्रेमाची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने केलेला संघर्ष या कथेत मांडला आहे. सागरने आपल्या लहानपणी वर्तमानपत्रात छापून आलेल्या एका सनम नावाच्या लहान मुलीचा फोटो कट करून तो फोटो नेहमी आपल्या खिशात ठेवला होता. सनमने त्यावेळी म्हणजे लहान असताना डान्स कॉम्पिटिशनमध्ये अवॉर्ड जिंकले होते, म्हणून तिचा फोटो पेपरमध्ये आला होता. सागरची इच्छा असते की याच सनमवर प्रेम करून हिला आपली जीवनसाथी बनवावं. त्यासाठी तिला तो शोधत राहतो. आणि सागरची बहीण राणीही आपल्या लहानपणी एका अशा मुलावर प्रेम करते की जो लहानपणीच आपल्या मामासोबत शिक्षणासाठी परदेशात जातो. सागरच्या तरुणपणी त्याच कॉलेजमध्ये त्याला सनम नावाची तरुणी भेटते, जिचा लहानपणीचा फोटो सागरच्या खिशात नेहमीच असतो. बहीण राणीही सागरला सनम मिळवून देण्यासाठी त्याला सपोर्ट करते. राणीलाही तिचं परदेशात गेलेलं प्रेम तरुणपणात परत मिळतं. लहानपणी परदेशात शिक्षणासाठी गेलेला अजय तरुणपणी परत येतो. पुन्हा राणी व अजयची भेट होते. पण आता पुढे सागरच्या प्रेमाला एका अशा तरुणीची नजर लागते की कोणी याची कल्पनाही केली नसेल. राणी आपलं प्रेम सागरला न समजू देता अजयला भेटत राहते. परंतु जेव्हा त्यांचं प्रेम सागरला समजतं तेव्हा काय घडतं हे जाणून घ्यायला संपूर्ण कथा बघायला हवी. सागरच्या प्रेमात आड आल्याने सागरला सनमचं प्रेम मिळेल का? राणीला अजयचं प्रेम मिळेल का? सागर व राणी हे भाऊ बहीण एकमेकांच्या प्रेमाला सपोर्ट देतील का? सागर व राणी आपापल्या प्रेमात सक्सेस होतात की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला ही संपूर्ण कथा बघावीच लागेल. आशा करतो की ही कथा तुम्हाला खूपच आवडेल. एक झलक. सागर डोंगरावरील मंदिरात सनमची वाट पाहत होता. सागरने सनमला प्रपोज केलं होतं, पण सनमने त्याच्याकडे थोडा वेळ मागितला होता आणि ती आज येस किंवा नो सांगायला मंदिरात येणार होती. मंदिराच्या व्हरांड्यात सागर इकडे तिकडे येरझाऱ्या घालत मनातल्या मनात काहीतरी विचार करू लागला होता. काय असेल सनमच्या मनात? ती मला एक्सेप्ट करेल की नाही? माझ्या एवढ्या वर्षाच्या तपश्चर्येचं फळ मला मिळेल की नाही? रात्रभर याच विचाराने मन कासावीस झालंय माझं. पण नाही, ती हो म्हणेल किंवा नाही, पण मी तिच्यावर जबरदस्ती करूच शकत नाही. पण खरंच मला तिने हो म्हणायला हवं, तिने मला एक्सेप्ट करायला हवं. सागर पुन्हा देवाकडे बघत स्थिर राहिला आणि देवाला विनवू लागला, सनमने मला होकार द्यायला हवा देवा, सनमने मला होकार द्यायला हवा. तेवढ्यात सागरच्या खांद्यावर मागून कोणाचा तरी हात आला. सागरने मागे वळून पाहिलं तर त्याच्या मागे सनम उभी होती. तिला बघून सागरला खूप मोठा आनंद झाला होता खरा, पण आता बराच वेळ यातच गेला की काय बोलायचं, कसं बोलायचं, कोणी सुरुवात करायची. ते दोघे कधी एकमेकाकडे बघायचे तर कधी दुसरीकडे बघायचे. आता खूप वेळ झालाय हे लक्षात येताच सागरने सनमला विचारले, मग काय विचार केलायस तू सनम? सनमने अचानक क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि बाजूच्या बाकावर जाऊन बसत ती म्हणाली, रात्रभर खूप विचार केला, पण मन आणि मेंदू यांचा कुठेच ताळमेळ बसेना झालाय. अजूनही मी खूप कन्फ्यूज आहे, कारण प्रेम काय असतं हे आत्तापर्यंत कधी लक्षातच आलं नाही माझ्या. पण तू मात्र एक नाही, गेली दहा बारा वर्ष माझ्यावर प्रेम करतोयस, तेही मला न पाहता, फक्त माझा फोटो बघून, माझा कुठलाही विचार डोक्यात न घेता प्रेम केलंस तू माझ्यावर. आता मी काय विचार करायला हवा मलाच कळेना झालाय. खरं तर प्रेम घडायला खूप उशीर लागतो असं ऐकलं होतं मी. अपवाद का असेना, पण ते कदाचित माझ्यासाठी नसेल. सनम पुन्हा बाकावरून उठून थोडीशी पुढे आली आणि पाठमोरी उभारून काहीतरी विचारात राहिली. आता सागरला फक्त तिच्या तोंडून हो किंवा नाही ऐकायचं होतं, तेही तिच्या मनापासून. पुढील भागात ऐका कथेची सुरुवात.